दोन झाल्या.
आता एकदम मोठी कर गुळणी. खोबरं किती खातो?
ऍडव्हान्टेज आहे ना.
नाही नाही, पदर धरायचा आणि द्यायचं तोंडावर.
तिकडे बघतो तिकडे.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज हळद उतरवणीचा कार्यक्रम आहे आणि तुम्हाला माहितीच आहे, आता पाहुणे आहे तर घरात खूप अशी गर्दी आणि असं छान नाही का असं वातावरण असतं तसं आहे आणि घाई गडबड चालू आहे. तर इथे हळद उतरवणीचा जो कार्यक्रम असतो त्याच्यासाठी ज्या ज्या वस्तू लागतात त्या त्या घेतलेल्या आहे. इथे कुंकवाचं पाणी घेतलेलं आहे आणि इथे सुपारी, खोबरं, पान आणि हा दोरा आणि हे गरम पाणी आणि हे दोन पाट. आता इथे हा कार्यक्रम होईल. नवरा नवरी आहे, त्यांना बाहेर बोलवते मी. चला.
त्यांना दोघांना दोन ग्लास लागल चांगले पाण्याचे. चांगलं पाणी आहे ना.
बाई इथं घे थोडी गार पाणी झालं.
तू इकडच्या पाटावर हं? वर पाटावर उभी राह, उभी राह आधी.
खायचं, चावायचं, तोंडात चुकायचं याच्या तोंडावर.
लगेच
चुकायचं बरं का एकमेकाच्या अंगावर.
तू याच्या तोंडावर चुकायचं.
एकदम बारीक चावायचं. चावायचं पाणी.
तुला पदर आहे, आधीच लक्षात देते तुला पदर आहे, त्याला पदर नाही.
इथं लगेच साईड घेणं पदर आहे, लगेच तू असं कर.
मग
इकडे लगेच सपोर्टिंग.
तुला माहिती आहे ना? माहिती आहे तुला?
आता
हा माहिती आहे.
माहिती आहे ना?
आता मग आता मी काय घेऊ मग?
तुझ्या आयडिया हा, तुला कोण काय पदर? तू पदर घेतो, साडी घालावं लागेल.
पाणी लागल ना.
खाऊ खायला घेऊ?
पाच पाच बर का गोळण्या.
एवढं नाही, थोडं थोडं चाव ना, त्याच्यात थोडं चावायचं रे 5 वेळा.
थोडं थोडं घेऊन घे.
म्हणजे वन टाइम नाही का? थोडं थोडे.
नाही नाही, थोडं थोडं चावायचं.
थोडं थोडं खायचं, खायचं आणि गुळणी करायची पाण्याची, लगेच तोंडावर थुकायचं.
अश्विनी लगेच असतं.
इकडे दोन पाट पाहिजे होते, आपण लगेच दोघींनी स्टाईल करू.
म्हणून मी आम्ही चाललो होतो, पण मग आता आईचं काय चाललं, थांबा थोडेसे.
पाणी करा, पाणी करा.
मग थांबा ना, तुमचा इतकं पूर्ण पूर्ण हा.
बारीक कर ना अजून.
हं. नाही, आधी तूच टाकणार, तूच टाकणार आहे बरोबर.
एकदम बारीक कर.
हा,
हम्म?
बघायच्या आधी टाकून द्यायचं ना.
रेडी कर. थांब थांब थांब, मी
अजून घे पाणी, पाणी अजून घे, पाणी
अरे तिने इकडे तोंड
दोन
पाणी अजून घे.
केलं का तू पटकन थुकायचं ना.
ए, गुळणे कर रे, अश्विनी, गुळणे कर ना अजून.
गोणी घे, पाणी घे.
तोंडात पाणी जास्त घ्यायचं.
तोंड सोड.
पाणी पी, पाणी पी, पाणी पी.
अजून थांब, हा एक एकच थांब ना. पाच गुण नाही ते अजून खा ना पाहू.
लवकर लवकर.
खा थोडस ना.
दात पक्के आहे का? नाही
चावतच बसत.
खाऊन गेली वाटतं थोडं थोडं थोडं.
पाणी आहे मग चुकून अर्धा कोपरा खाऊन घेतलं.
चावत राहा.
पाणी
दोन झाल्या.
ऍडव्हान्टेज आहे ना.
पदर धरायचा आणि द्यायचं तोंडावर.
तिकडे बघ तू, तिकडे बघ तू, तिकडे बघ.
काय तुला सांगू
पिचकारी साठी रेडी आहे.
त्याला पदर पकडायचा.
जास्त हे करणार पाणी.
तुझ्या होईल. सांगितलं होतं.
कल्याणताई.
लास्ट टाइम मला पूर्ण
खोबरं आहे का नाही अश्विनी?
हा ना.
अरे पाणी गेलं जास्त.
Natural water.
Ashwini.
कोमल पाणी ठेवलं ना दोन.
त्याला पण साईडला कर आता. वाचायला.
संपलं. पाचदा झालं तर किती करायचं?
पाच झाल्या. तीन झाल्या.
काय तीन झाले?
पाच झाले.
हा. तिथं झाले पाच आता.
म्हणजे पिचकारी काढायची अजून.
पाणी.
चांगलं जरा फवारा असं.
मोठा घेऊ का?
असं दोन तीन वेळा करता येईल.
असं झालं पाहिजे पाय. आता बरोबर.
काय झालं ना?
तिकडे बघ.
काय?
अरे तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे.
चार झाले, तीन झाले, तू कर ना तेवढं काम.
गल्लच नको.
हे बरोबर आहे, हे बरोबर आहे. कपडा देऊ का कपडा? रुमाल.
तोंड कर ना तिच्याकडं, एवढं कानाला आठवण. झालं झालं झालं.
तोंडाचं कुठलं काय करू मला?
कोंड्या करून टाका.
हो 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 हो.
म्हणजे तुम्हाला करा.
एक चान्स, एक चान्स.
एक, दोन, तीन.
हो बरं आता.
कोबरा कोबरा.
आता भरपूर ठेवलं तू.
आता बरोबर गेला ना, म्हणून बोला लास्ट चान्स.
ते हळद घ्या आधी, हळद.
दोन वेळा फुल ऍडव्हान्टेज.
नाही का उतरायला आधी.
खाल्लेलं नाही म्हणून असं दिसतंय.
ए, खाली उतर ना. त्याने खाऊन घेतलं, चुकलं नाही.
म्हणजे वहिनीने कोबरा.
ए पोरांनो, खायला, इथं.
बसा खाली मांडी.
हे बाय, सुपारी कुठं?
पाणी टाक थोडंसं, बसलं ना.
सुपारी अशी धरायची तू, अशी दोन बोटात.
तिला दोन हाताची सुटे बरं का.
शैलेश दा.
हे बाय, तू कशी धरायची?
तुला दोन हाताची सुटे.
अशी अशी, किती तुझ्या ताकद येत अशी लावायची.
हम्म.
ती मी दोन्ही हाताने सोडू शकते आणि तू आहे ना ती अशी धरणार आहे बघ, अशी, आणि तू एकाच हाताने खोलायची.
हे चुकीचं नाही आहे.
कसं काय?
अरे तू असं पकड ना शैलेश दा, दोन बोटांनी लॉक करून ठेव.
याला नियम येतो, आम्ही करेल. आमच्या नवऱ्याने करेल म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो.
हम्म.
खरंच रे बाबा, पाणी तिकडे ठेवून दे.
असं पुढे शकतो ना?
नाही नाही, पुढं पुढं सोर्सच नाही, एवढंच दोन बोटा म्हणजे.
ठीक आहे.
हा, असं
अशी अडकायला पाहिजे तर निघणार.
सोड.
थांब, ओम एक मिनिट.
बोचकू नका पण हा.
ए, टन, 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 टन.
तिसरं बोट नाही करायचं.
हा, इथं नाही, इथं घ्यायचीच नाही.
अरे ए ए, यश यश सरक ना.
हे बघ, तुला दाखवले मी.
ते हातातून सटकती.
नाही, हे बघ, दादे माणसाची अशीच पाहिजे.
म्हणून तर पाणी टाकलं.
तू इडं जर धरली होती कवर सोडणार नाही, म्हणजे तू सोडून देणार नाही.
फेविक्विक देऊ का?
त्या बाय, त्या बाय, सपोर्ट पाय पाय.
तिसरा बोटाचा सपोर्ट नाही पाहिजे.
हा.
चिटिंग नाही पाहिजे.
हा, चिटे, हा बरोबर.
दोनच बोटाचा. तिथं हातातून सटकती राणी.
अजून पाणी.
तू दोन्ही हाताने सोडायची.
ते हातातून सटकती, ती घेऊन टाकल, ती घेऊन टाकल ते.
एकाने सोडवली, दोनच काय करू?
हा.
हा, तो दिला सोडतोय तर काय करणार त्याला?
एकच त्याला सोडावंच लागणार आहे.
पकड असं, हा पकड.
त्याला ताकद असली तर तो सोडू शकत नाही.
दाजीने तर एकदम असं पक्क पकडून ठेवलं होतं, पकड.
त्याने पकडायला
काय आलं?
दाजीने असं एकदम पॅक पकडून ठेवलं होतं.
म्हणून असा पक्की धरेल होती तो सोडितच नव्हता. आम्ही होतो ना.
नाणे अजून पाणी टाकायला वरून ते जरा अजून सुटायला पाहिजे लवकर लवकर.
धर बाई.
टिंग टिंग. ए, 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 ए.
हा, फक्त बोचकून.
तू पाठी घेस, तू पाठी घेस.
हा, झाले दोन वेळेस झाले.
तो सोडून देतोय ना काय?
नाही, मला हाताला टोचते ते.
तू धर.
अरे नको नको, ऍडव्हान्टेज.
ती आणि मोठी झाली ती सुपारी, मोठी झाली.
नाही, ऐका, मुठी मध्ये नानी, ऐका ना नानी, त्याला मुठी मध्ये धरायला लावा ना मग.
थोडेसे. हा
हा.
वा, काय
मग चांगलंय.
नाही नाही, म्हणजे कसं त्याला धरता येत नाही ना.
नसतं तसं.
नाही का मम्मी, प्रॉब्लेम होते खेचताना ना माझ्या हातालाच लागते ती, म्हणून ते हे होतं.
नाही बरं
अशी धरा असं.
असं
डाव्या हातावर. हा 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 हा, बरोबर. हा, असं असं याला त्याला हात
पाठून हात
मच्छर चावतंय, मच्छर आहे मच्छर.
घालायला जागा राहिली. टाक.
तुला फुल घातलं ना चावतात का?
हो. सोड.
ते पोर
ए म्हाताऱ्यांनो, बाजूला तुम्हाला काय कळतंय?
तुमच्या दोघांचं दाखवायचं का पाठीला?
एवढे एवढे कष्ट नको घेऊ.
खेच खेच, अंगठा खोल, अंगठा खोल, खोल अंगठा, खोल, खेच जोरात.
शेवटला शेवटला.
जोरात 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 जोरात.
भारी बर का तुला.
लाव ताकद लाव.
तू हलकर बाबा.
सुपारी हातात बसत.
जिम जावं लागली आता.
एक काम कर, हात खेच.
अरे इकडे लोक काढतात जिम काही नाही.
अरे एकच हात आहे त्याचा.
चिमटे काढ, चिमटी काढ, चिमटी काढ.
चिमटा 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 काढ चिमटा.
सगळे सगळे जीव चपातीलाच लावले वाटत.
हा, जाणून बुजून सोडली.
चपातीतच आलं.
चपातीलाच लावले.
घे घे.
बघ बरं का, आता शेवटचा चान्स आहे.
नानी एकदम असं ना फुल सपोर्ट. तू करच, तू करच. मोठे.
टाक टाक, आली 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 आली. केच केच.
याला बी एक नारळ लागेल ना.
त्याच्यात.
का मामी?
आता?
गेला.
ते काकण आहे ना, तू दोन्ही हाताने सोड त्याचं.
नारळ लागेल ना त्यांना. जेठाला नारळ देताना.
काही नाही, मीच बांधेल, लगेच सोडल्या जाईल.
ते हे वालं ना?
हे हे वालं, हे वालं दोन्ही सोडायचे.
दोन्ही सोडायचे ना.
ते हे करावं लागेल, ते पॅक पण एकदम.
नाही, काही नाही सुटत, तू कापती नाही ते. हा हा ना.
आपली पोरं काय नादाने, आपली पोरं लय हुशार आहे.
निकी दादाला सोपं
दुसरा तो रुपेश, तो रुपेश ना 2-3 वेळा खेळले म्हणे मी गेम.
हा, तो रात्री म्हणे गेम मी दोन तीन
तीन वेळेस आणतो म्हणे.
काय कधी खेळला तू हे गेम?
अरे सांग की इकडे.
सांग ना. लाज नको.
लाजला ग, लाजला.
रात्री म्हणतो हे गेम मी 2-3 वेळाच खेळले. ट्रॉफी.
शैलेशलाच दे, कारण हिला रात्री दे रे.
एक पण कोपरा नाही दिसलं म्हणून.
हा, खोबरं नसल्यामुळे.
धन्यवाद.
दोन वेळा फवारे मारल्याबद्दल.
अरे काहीतरी बोल ना.
कसं वाटतंय बरं?
अरे
चला आता परत त्या
एक डायलॉग फिक्स द्यायचा.
अरे मला आवाजच येत नाही माझा.
नाव घ्यायचं ना.
आता नाही, आता मोबाईल वरच विसरला असेल.
बोल पटकन.
उत्कृष्ट काम, अभिनंदन बोललो.
कामगिरी केल्याबद्दल
उत्कृष्ट कामगिरीबद्दल तुमचं हा.
अभिनंदन.
ट्रॉफी वाल्याला शिकवते वाटतं. जो ट्रॉफी देतो त्याला शिकवते बोलायचं नाही का?
बरं, आता नाव घ्या. काल कसं घेतलं?
एकच नाव पाठ केलं होतं.
काय बाजीत बाजी काय असं काहीतरी असेल ना.
ते तर
तर काढायचं.
तिला सर्च करते.
तू सर्च कर ना मग त्याच्यासाठी.
ती सर्च करते, तुला मी देते.
पाणी भरलं.
घे मेथीच्या भाजी मिरची तडका घे. वाटी बिटी.
नाही, याच्या छोट्याकडून शिकून घे नाव तू.
हा, आता छोट्याला बोलव, छोट्याला, रुपेशला बोलव, रुपेशला बोलवा.
घ्या पटकन, आधी तू घे बाळा.
घेऊ का?
नाही रे.
कृष्णाला बघून राधा हसली, कृष्णाला बघून राधा हसली, अश्विनी माझ्या मनात बसली.
बसली म्हणून तर केली.
बेस बसली बाबा, पटापट उरकूनच घेतलं.
चल बाळा.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, शैलेंद्ररावांसाठी माहेरघर सोडले.
जोरात जोरात, अजून जोरात, परत एकदा.
परत एकदा.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, शैलेंद्ररावांसाठी माहेरघर सोडले.
ही बारीक हिला द्यायची.
अरे काही ट्रॉफीच्या जागी कायची
मांडव पाहू टाक.
मांडव.
हा.
तिकडून तिकडून जायला लागेल.
नाही ना, असं समोर
खाली मान
मांडव कुठून टाकू? त्या साईडला.
खेटून घे, खेटून घे.
त्या कुलूपची चावीच नाही भेटत आहे मला.
आता परत हळद लावणार आणि त्यानंतर मग दोघांची आंघोळ इथेच होणार.
नाही, आमच्या त्या रूम मध्ये.
कर तू तिकडे सुरुवात.
इकडे तोंड करतो, इकडे.
तू इकडे कर. आणि तू दोन्ही हात ठेव अशी. टाका गं, खाली उंच आहे ते.
खाली काय कुंकाचं पाणी.
निघत ग ते, टाकावंच लागत ते खाली.
पातळ करा अगं.
त्रास होऊन टाकलं नंतर मग येते राहतं मी. आता घ्या. हे हिला उचलून घे. नाही थांब अजून थोडंसं एकूण पाणी टाकते ना. टाकू का पाणी? नाही, आपण नाही टाकायचं. तू टाक पाच. गरम आहे.
कडक टाका, पाणी थंडी आहे.
गड्या घ्या जास्त.
डोक्यावर नको टाकू. तांबे नाही आपल्याकडं, मग या
नवीन.
पाच वेळेस टाका. हा? हा ना, तांब्या गेला बाई किती त्याला ज्याला भेटला ते का तो नदीत गेला वाटतं म्हणे. नदी होती, पूल होता म्हणे.
त्याच्यावरती मोबाईल नंबर यायला पाहिजे होता.
हा ना, ते आनंद.
तर पुढच्या वेळेस ना भांडे घेताना ती आयडिया करू आपण हं.
नंबर लिहा.
पण तांब्याला झाड जोड होता. तू कर आता इकडं तोंड.
ते का पण नसतं गेला हा काय म्हणे काय टाकायचं काय नदीत, हा असं बोलायला लगेच तांब्यात गेला डायरेक्ट.
नारळ नव्हतं टाकलं ना.
जाताना टाकलं होतं ना.
येताना.
नाही, ते मी म्हटलं ही पुण्याची नदी आहे का, तो म्हण काय टाकायचंय का असं. सोड ना बाई, अंग सोड एका हाताने. आता तू हिला उचलून म्हणजे वल्ल होईल बरं का थोडस.
थोडी हळू आधी ते प्रॅक्टिस कर.
चांगले नाही तर ओमला आधी ओम कडून माहिती करू.
माहिती काही नाही, बायका उचलायला काही प्रॅक्टिस लागत नाही.
कसं
चला, त्याने याच्या आधी फोन उचलली मी असं. हळूहळू हळूहळू.
तुला जेजुरीला गेल्यावर अंग उचलावं लागणार.
बस बस बस.
नाही, त्याच्यावर.
जेजुरीच एवढा उंच नाहीये.
जा जा घरात.
तिकडे जा, ती तिकडे जाईल.
हे काढायचं का?
हा, अंगावर. चल चल.
तू इकडे जा, तिला तिकडे जाऊ दे.
चला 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 चला. बाथरूम नाही का? नाही.
हॅलो हॅलो, अरे तो बाहेर, मी इकडे बाहेर आलो.
हा, ते काढायचे होते ते याच्यात.
याच्यात टाकले.
पुढच्या महिन्यात आलो तर येऊन जाऊ लागेल. म्हणजे तुझी बहीण आहे तो पण ते येऊ नाही का?
तर लग्न एकदम छान पार पाडलं, तुम्ही बघितलं. आणि त्यासोबत बाकीचे जे कार्यक्रम आहे, हळदपासून, हळद उतरवण्यापासून सगळ्याच गोष्टी तुम्ही बघितल्या आणि सगळेच कार्यक्रम खूप छान पार पाडले. आणि नानीचं खरंच मला मार्गदर्शन मिळालं आणि खूप सपोर्ट होता नानीचा ऍक्च्युली. आणि नानीचं कसं आता दिंडोरीमध्ये कसं खूप लग्न होतात, म्हणून कसं त्या गोष्टी कळतात त्यांच्याकडनं, नवीन गोष्टी शिकायला मिळतात. मग तुम्ही आल्या म्हणून मला खूप काय म्हणू छान वाटतं.
मला पण माहिती मामी
तुम्ही आले म्हणून तुम्ही आले म्हणून मला खूप आनंद मिळाला.
इकडे इकडे इकडे.
अरे काय म्हणते आजी बघ ना.
इकडे रे, खाऊ खायचं ना रे बाबा आता तुला.
चिराय येतो मग याचे बी पार पाडून टाक.
हा, करते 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 बहिणीचं कर्तव्य करते आता.
नाही का? येतोच आम्ही.
अरे तुला खाऊ खायला हा का?
चला मग.
चला मग या.
भेटू आता.
बरं.
चला ये माझ्या मामीला भेटते ना लहान. या मग दिंडोरीला. चला ताई.
या पूजाचा कार्यक्रम व्यवस्थित करू आणि नववी आज जाणार.
हा, हा.
उद्या.
उद्या जाणार.
उद्या उद्या.
रक्षाबंधन करू.
जय श्रीराम.
लय पाणी पाजलं रे.
ये बरं का, शुभम.
ए भाऊ, लग्नाला ये बरं का माझ्या बाजूला.
गरज पडणार आहे.
नाही, नाही, खरंच फोन
नाही, खरं सांगावं नाही लागत.
तुझ्या लग्नाला
हा. हे, घेऊ काही गडावर दाखव गडावर.
नाही ना गडावर हे?
गडावर आम्ही तिथे जाऊ तुळजापूरला.
हा, मध्ये वगैरे आले तर दोघं जण या तिकडे नाही का माझ्याकडे गडावर घ्यायचं दर्शन पण मेन म्हणजे दुसरीकडे नाही, पण गडावर मेन आहे.
आपले मुंबई, इगतपुरी, घोटी, आपलं नाशिक गडाचं दर्शन घेतात.
दर्शन मेन आहे.
तुमचं
आता यायला पाहिजे मग ही नवीन जोडी, मग
नवीन जोडी.
तुळजापूर नाही केलं तर आपण गडावर जायला पाहिजे.
आमचा अजून तुळजापूर जेजूर होईल नाही, पण आम्ही गडावर जाऊन येईल.
आणि गेले आता सून आले घर सांभाळायला, चला तुम्ही 2-4 दिवस चला आरामाला तिकडं. मग काय.
अश्विनीला सांगा आमचा निरोप.
हो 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 सांगते.
जा सांभाळू ना, फोन करा मला पोचल्यावर.
जा घ्या काळजी, फोन करा ताई पोहोचल्यावर. हो हो
कोमल, ये रक्षाबंधन.
मी येते येते मी येते येते येते.
हा, मंगळवारी आपण तिकडे साजरी करू.
हा चालेल चालेल हो.
चला या मग दिंडोरीला सगळे.
येते येते.
बाय.
येते.
बाय नानी.
पिल्लं बाय छोटी ती परी बेला
ए, येशील ना? तुझ्या लग्नाला मला
त्या झोपेले.
बरं का, तुझ्या लग्नाला बोलव बरं का ताई?
हो, बोल बोल.
येते लग्नाला.
तुम्हाला आवाज मारला त्याने.
घ्या घ्या. हो आपण भेटू दिंडोरीला.
बाय लग्नाला या. बाय नानी.
आता जस्ट चहा घेतला मी. पाहुणे गेले, म्हणजे कल्याणीताई, नानी, मामी गेलेले आहेत आणि आत्या, माझी बहीण, वहिनी आणि भाऊ आहेत, ते आमच्या ओळखीचे जे लोक आहेत त्यांना भेटायला गेलेले आहेत. ते येतील थोड्या वेळात, कारण की आजच सत्यनारायणची पूजा ठेवलेली आहे. सगळे घरात असले तर मग कसं पूजा ठेवायला पण चांगलं वाटतं. आणि पूजा म्हटलं का तर मग वस्तू आल्यास मग उमेश गेलेला आहे मार्केटमध्ये फळं वगैरे आणायला, पान, परत केळीचे पानं, आणि गुरुजी येतील 11 वाजता. तर तोपर्यंत हे बघा इतकं सगळं आवरून घेते मी, माझं पटकन आवरते मी, परिबेलाचं पटकन आवरते. आणि हा आजचा हळद उतरवण्याचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला ये
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काळजी नंबर रिमेंबर you.
Bye.